नमस्कार, Newsmall18 मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी.
घेतलेले आहेत ते इथं हजरच नाही आहेत. हे भाजपचा प्रचार करत फिरतात. आता हजेरी शीट मागवली तर इथं पीचा खोडून आत्ता एक केला मी मागवल्यावर. म्हणजे हे जनतेचे पैसे आहेत ना, मुख्यमंत्री लाडका भाऊ, हे जनतेच्या पैशातून तुम्ही काय तुमचा सरकारचा प्रचार करू राहिले काय? त्या फोन द्या इकडं.
तुझ्याकडे असेल ना एमडीचा नंबर?
लावला का फोन? हा द्या, टीडीओ कडे द्या. चल टीडीओ. हा प्राजक्त तनपुरे बोलतोय. अरे काय नमस्कार, त्या दिवशी सांगितलं होतं का बँकेत येऊन? हे कोण आहे इथं? कोणी का असे नाही, इथं माणूस हजर नाहीये. खाडाखोड कडून इथं प्रेझेंटी लावली जाते. काय चाललंय काय? नाही नाही, हे ब्रांच मॅनेजरला आम्ही बसू देणार नाही बँकेमध्ये, बाहेर काढायचं त्याला. लेखी पाठवा माझ्याकडे. ह्यांनी चुकून खाडाखोड केली हजेरी पुस्तकावर, तोपर्यंत बँकेत जायचं नाही अजिबात. चला इकडे घेऊन त्याला. काय बँक म्हणजे काय तुमची काय घरची वाटली का बँक तुम्हाला काय?
हजेरी पुस्तक.
आणि मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना म्हणजे सरकारचे जनतेचे पैसे, जनतेचे पैसे घेऊन तुमचा भाजपचा प्रचार करते का यांनी काय? नाही नाही, मला तुमचं पत्र आल्याशिवाय बंद करा नाही तर बँक ती.
या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय?
हा तुमच्या घरचे का बँक? इकडे यायचं उमऱ्यात, तोपर्यंत बँक नाही चालू करणार मी. इकडे यायचं उमऱ्यात तुम्ही स्वतः.
ये खोके.
चला, अजिबात नाही, मला माहित नाही काय. चला तिकडं. काय साहेब? नाही नाही, चूक आम्हाला वेड्यात काढतोय काय? आम्हाला वेड कुठे माणूस एवढे दिवस पी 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 सगळीकडे आहे. कालपासून 2 दिवसाचं फक्त हे दिसतंय. हा हे बघा, कोणी पण साहेब पत्रकार इकडे
माझ्या समोर केलंय तुम्ही.
एक.
पहा आता ते तेच सांगू राहिले. माझ्या समोर केलं.
समोर केलं तुम्ही, खडाखोड केले.
मी पाहिलंय स्वतः, इथं कोण नव्हतं.
तुमचं काय नाव? असू दे ना, हे असं नाही चालणार. चला तिकडे, तुम्हाला नाही तुम्ही ते टीडीओ आल्याशिवाय तुम्ही बँकेत यायचं नाही अजिबात. काय या रे घेऊन त्याला.